नमस्कार मित्रांनो, आम्ही तीन गुंठ्याचं एक कुंपण इथे बनवलेलं आहे, कारण आमच्या कोंबड्या पूर्ण शेतभर फिरतात, तर आम्हाला त्या आता एका जागी ठेवायच्या आहेत. तर बघूया आपण कसं करतोय. हे बघा, हे आत जायचं म मेन दार आहे. नंतर आतमध्ये आम्ही हा बघा, हे तीन गुंठ्याची पूर्ण जागा आहे, ज्याला साडे साडेआठ फुटाचं पूर्ण कुंपण आहे. आणि ही शेड एरिया आहे, इथे कोंबड्या असतात. आणि हे बघा, या बादल्या आहेत, या बादल्यांमध्ये कोंबड्यांना अंडी देता येतात.
फिक्स केलंय.
ह्या फिक्स केलेल्या आहेत त्या बांबूला, ह्याच्यामध्ये मग कोंबड्यांना अंडी देता येतात. आणि कोंबड्या आत्ता सगळ्या आत नाही आहेत, काही बाहेर फिरत आहेत. पण ही शेड त्यांच्यासाठी आहे. इथे आपण शेण टाकतो. आणि हे बघा, इथे लहान पिल्लं आहेत. आम्हाला साधारण या एरियामध्ये तीनशे कोंबड्या करायच्या आहेत. तीन हजार स्क्वेअर फीट जागा आहे, तर तीनशे कोंबड्या आम्ही साधारण याच्यामध्ये पाळायचा विचार करतो आहे. आणि त्यासाठी आत्ता सध्या कंटिन्युअस आम्ही अंड्यांमधून पिल्लं काढायचाच प्रयत्न करतो आहे, जितकी जास्त पिल्लं करता येतील आपल्याकडचीच ती. हे बघा, अत्यंत कमी खर्चामध्ये बनवलेलं असं हे शेड आहे. आणि या बादल्या इथून बाहेर येतात आणि त्यांचं तोंड मात्र आतल्या बाजूला आहे. ही ही आमची कल्पना कशी वाटली आम्हाला नक्की कळवा, आणि ह्याच्यातला रिझल्ट पण तुम्हाला मी सा वेळोवेळी सांगत राहीन.